या सर्व आणि माझ्या या उपसमितीमध्ये कार्यरत असणारे आमचे सगळे अधिकारी सामाजिक न्याय विभागाचे सचिव विधिवाय न्याय विभागाचे सचिव गृह खात्याचे सचिव आमच्या अन्य सर्व विभागाचे जे अधिकारी होते आणि सगळे कर्मचारी त्यांनी अहोरात्र हे घडून आणण्यासाठी जे काही प्रयत्न केलेत त्या सगळ्या माझ्या अधिकारी आणि कर्मचारी बांधवांचा सुद्धा मी या निमित्तानं आभार व्यक्त करतो माझ्या मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांचा आभार मानतो की हा निर्णय करताना अतिशय एक दिलानं एक मतानं हा निर्णय त्यांनी घडून आणला आणि म्हणून मला वाटतं आजचा आपला दिवस आपल्याला ऐतिहासिक क्षण आपल्याला साजरा करता आला राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फेनी विशेष करून या सगळ्या प्रक्रियेमध्ये प्रत्येक दिवशी माझ्याबरोबर चर्चा केली काय मार्ग निघतो म्हणून त्यांनी मार्गदर्शन केलं आणि मला वाटतं हे सगळं जे आरक्षण देण्या या आजच्या निर्णयाच्या संबंधामध्ये जो विशेष पुढाकार राहिला मला मनापासून आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं सा मनापासून अभिनंदन करायचं आहे शाळाच्या गजरात आपण त्यांचं अभिनंदन करावं अशी माझी विनंती आहे त्यांना सहकार्य करणारे आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा दादासाहेब पवार साहेब यांचं आपण टाळ्याचा गरज अभिनंदन करावं अशी माझी आपल्याला विनंती आहे मी पुन्हा एकदा मान्य जिरंगे पाटील साहेबांना मनापासून धन्यवाद देतो हा जो आपला जो।